तुम्हाला हा प्रश्न आहे की एंजल्स खरंच अस्तित्वात आहेत का? तर हो, एंजल्स हे असतात. एंजल म्हणजेच ईश्वराचे दैवी दूत. पण ते ओळखायचं कसं? कारण एंजल दिसत नाहीत, त्यामुळे कदाचित आपला विश्वास त्याच्यावर लवकर बसत नाही. पण अचानक कठीण प्रसंगी तुम्हाला कोणीतरी एकदम मदत करतं, जे की आपल्या ध्यानीमनी सुद्धा नसतं, तर तेव्हा एंजलच्या रूपाने ती मदत झालेली असते. फक्त ती व्यक्तीच्या स्वरूपात किंवा कोणत्या तरी पैशांच्या स्वरूपात मदत होते. अपघात होतो, अपघात झाल्यानंतर अचानकपणे कोणीतरी वाचवतं किंवा खूप भीषण अपघात होतो आणि त्यातून सगळे लोक सुरक्षित बाहेर पडतात. हे कोण करतात? तर एंजलने आपल्याला तेव्हा मदत केलेली असते. खूप टेन्शन आलं आहे, खूप विचार डोक्यात आहेत, अशा वेळी अचानक शांत मन होतं, छान वाटतं आणि आपल्यालाही प्रश्न पडतो की एवढ्या सगळ्या परिस्थितीमध्ये मी शांत कसा काय? तर तेव्हा आपल्या एंजल्सने आपल्याला मदत केलेली असू शकते. किंवा निर्णय घेण्याची क्षमता नसताना सुद्धा किंवा त्या परिस्थितीत नसताना सुद्धा आपण योग्य निर्णय घेतो, तर ही सुद्धा एंजलची मदत असते. तर विश्वास ठेवा की तुम्ही कधीच एकटे नसता. गार्डियन एंजल तुमच्या सोबत कायम असतात आणि आपले ईश्वराचे देवदूत, महादूत सुद्धा आपल्या सोबत असतात. फक्त तुम्ही त्यांच्याकडे मदत मागितली पाहिजे, तेव्हा ते मदत करतात. कारण आपल्या फ्री विलमध्ये किंवा आपल्या इच्छेमध्ये ते कधीच हस्तक्षेप करत नाही. तर एंजल्स हे नक्की असतात. आणि यासाठी अजून जाणून घेण्यासाठी तुम्हाला माहिती हवी असेल किंवा एंजल थेरपी हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.